मित्रांनो, चला तर आज आपण सोलापूर शहर पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ घेऊन आलो होतो. चालक पोलीस शिपाई भरती 2022-23 करता 18/7/2024 रोजी शारीरिक चाचणी गुण, लेखी परीक्षेचे गुण व NCC गुण एकत्रित करून गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली होती. मात्र NCCचे गुण चालक पदाची गुणवत्ता यादी तयार करताना ग्राह्य नसल्याने NCCचे गुण वगळून तयार करण्यात आलेल्या उमेदवाराची सुधारित गुणवत्ता यादी यासोबत जाहीर करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. सोलापूर शहर पोलीस शिपाई चालक भरती जी आहे तर त्यांच्यासाठी हा आलेला अपडेटेड जो गुणवत्ता यादी लिस्ट आहे तर त्याचा हा व्हिडिओ आहे. तर बघू शकता, इथं त्यांना सिरियल नंबर देण्यात आले तर त्यानंतर ॲप्लिकेशन ID जो आहे उमेदवाराचा तो देण्यात आलेला आहे. त्यानंतर उमेदवाराचं नाव आहे, चेस्ट नंबर आहे, तर कॅटेगरी आहे, त्यानंतर पॅरलल रिझर्वेशन आहे, फिजिकलचे मार्क्स आहेत, तर रिटर्नला मिळालेले मार्क्स आहेत आणि टोटल मार्क्स जे आहेत त्या सर्व उमेदवाराचे टोटल मार्क्सची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. सोलापूर शहर पोलीस शिपाई चालक भरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव चेक करायचं आहे. सोलापूरचा जो निकाल आहे तर तो आलेला आहे. तसे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची पण यादी प्रसिद्ध झालेली आहे. सोलापूर शिपाई चालक भरती जी आहे तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण अपडेटेड व्हिडिओ आहे. तर हे PDF तुम्हाला पाहायचं असेल तर आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्ही बघू शकता. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती हवी आहे का पोलीस भरती संदर्भातली किंवा कुठल्या जिल्ह्यासंदर्भातली पोलीस भरती संदर्भातली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करत राहा, म्हणजे त्यांनाही याचे नक्कीच माहिती होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. हे होतं सोलापूर शिपाई चालक भरती संदर्भातला आलेला अपडेटचा व्हिडिओ. धन्यवाद.